सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्चून दळणवळणाच्या सुविधांसाठी दर्जेदार रस्त्यांची निर्मिती केली जाते. तरीही गेल्या तीन वर्षात राज्यात एक लाखापेक्षा जास्त अपघात झाल्याची धक्कादायक माहिती शासनाच्या संकेतस्थळावर उजेडात आली आहे. विशेष बाब म्हणजे अपघाताच्या बाबतीत राज्यात nashik दुसऱ्या क्रमांकावर आहे. दोन हजार चोवीस मध्ये राज्यात सर्वाधिक रस्ते अपघात पुण्यात घडले. पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये तीन हजार चारशे पंचेचाळीस रस्ते अपघातात सर्वाधिक एक हजार दोनशे नव्याण्णव जणांचा बळी गेलाय. दुसऱ्या स्थानावर nashikचा क्रमांक असून नऊशे एक्केचाळीस जण रस्ते अपघातात ठार झालेत. अहिल्यानगरात जण ठार झाले असून नागपूर शहर आणि जिल्ह्यात सातशे एकसष्ट जण ठार झालेत. पाचव्या स्थानावर सोलापूर असून सातशे चोवीस जणांचा बळी गेलाय. रस्ते अपघातात मृत्यूत महाराष्ट्रात प्रथम पाच राज्यांमध्ये. राज्यातील मृत्यूचे प्रमाण देशाच्या तुलनेत जवळपास नऊ टक्के. राज्यात गेल्या तीन वर्षात एक लाख चार हजार सातशे दहा अपघात झाले असून त्यामध्ये पंचेचाळीस हजार आठशे पंच्याण्णव जणांचा मृत्यू झालाय. रस्ते अपघातात मृत्यूमध्ये तरुणांचा टक्का सर्वाधिक आहे. सोळा ते चाळीस या वयोगटातील सहासष्ट टक्के युवक रस्ते अपघातात मृत्यू पावल्याची नोंद पोलिसांकडे आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.